Audio Jungle.
एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. त्याचबरोबर अ, मनोज जरांगे पाटील हे देखील आझाद मैदानावर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर ठाम आहेत. मात्र प्रशासन यावर कोणताही निर्णय घेताना दिसत नाही. यासाठीच तुम्ही तिथं मराठा बांधव आरक्षणाच्या आंदोलनासाठी गेलेले आहेत, तर त्यांना कोणती समस्या उपल निर्माण होऊ नये, त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था अ, त्रास होऊ नये यासाठी तुम्ही देखील दौंडमधनं इथं प्रतिसाद त्यांना देण्यासाठी निघालात. अ, काय सांगाल या संदर्भ आरक्षणाच्या मुद्द्याबाबत आणि तुम्ही कुठून अ, निघालात आणि तुमचं नाव काय आणि त्या तिथं तुम्ही त्यांना काय काय मदत करणार?
मी नवनाथ झुंबर कदम, आलेगाव. आम्ही आलेगावकरातल्या सर्व तरुणांनी असं ठरवलं की आपले बांधव आज उपोषणासाठी उपोषणाला बसलेले आहेत. ते उपाशीपोटी आज मुंबईमध्ये सर्व दाखा पूर्ण महाराष्ट्रातून लोक आलेले आहेत. तर त्यांच्या जेवणाच्या व्यवस्थेसाठी आम्ही काल सर्व बैठक घेतली आणि प्रत्येक घरोघरी जाऊन दहा दहा वीस वीस पंचवीस ज्या पद्धतीने ज्याला शक्य होईल अशा पद्धतीने भाकरी, चपाती अशा सर्व एक पिकअप भर आम्ही आज घेऊन मुंबईला चाललोय. पाण्याचे सुद्धा बॉटल आम्ही एक पिकअप भर घेऊन चाललोय. जोपर्यंत जरांगे पाटील लढा देतील तोपर्यंत आम्ही अन्न पुरवण्याची व्यवस्था आलेगावकर करणार आहोत.